सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ शहरात रविवारी मध्यरात्री थरारक दरोड्याची घटना घडली आहे. नामांकित डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी चार अज्ञात व्यक्तींनी बनावट आयकर अधिकारी असल्याचे भासवत घरात प्रवेश केला. या टोळीनं आयकर छापा टाकल्याचे सांगत घराची झडती घेतली आणि अंदाजे दोन कोटी रुपयांचे सोने व रोकड लंपास केली. झुरेवाडी रोडवरील गुरुकृपा हॉस्पिटल शेजारी असलेल्या म्हेत्रे यांच्या घरी रात्री अकरा वाजून तीस मिनिटे ते बारा वाजून तीस मिनिटे या वेळेत हा प्रकार घडला. या टोळीत तीन पुरुष व एक महिला सामील होती. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून प्रसिद्ध हिंदी चित्रपट स्पेशल सव्वीसची आठवण शहरवासियांना झाली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
काल रात्री संध्याकाळी अ, सुमारे अकरा वाजता अ, एका ग- संशयित गाडीमध्ये तीन इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून अ, त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने अ, घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल अ, पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.